Good morning. आता वाजले आहे सकाळचे साडेनऊ आणि माझी झाली आता आंघोळ. आज जायचं आहे मला सानंदच्या पॅरेंट्स मीटिंगमध्ये. तर चला आता पटपट कामं आवरते आणि पॅरेंट्स मीटिंगला जाते, कारण का पॅरेंट्स मीटिंग आहे बारा वाजेपर्यंत आणि मला पोचायचं आहे लवकर आणि डायरेक्ट पोरांना शाळेतून घेऊन पण यायचं आहे. तर चला आता पटकन कामं करते आणि जाते पॅरेंट्स मीटिंगला. आता त्याच्या आधी करायचे मला पराठे, पहिले ते करून घेते पोरांसाठी.
तर आता चालू झाली माझे पराठे. पराठे केले होते मी मिक्स, ज्या भाज्या होत्या, थोड्या गोबी होती, थोडं बेसन होतं त्याच्यामध्ये, थोडीशी पालक होती, जो जो थोडासा भाजीपाला उरला असतो तो मिक्स भाजीपाला होता, तर त्याचा मी पराठे केले. आणि सानण हा सकाळीच शाळेत गेला होता, त्यामुळे पण मी सारण पहिलेच भिजून ठेवलं होतं. सकाळीच त्याला चार पाच पराठे हवे होते. क्लासमध्ये पण मुलांना आवडते म्हणे मम्मी पराठे, त्याच्यामुळे त्याला एक्स्ट्रा दिले होते आणि खाऊन पण गेला. त्याची सकाळची होती, आज शनिवार आहे त्यामुळे शाळा, तर तो आठला गेला. आता कबीर जाणार आहे अक साडे अकराला, त्यामुळे त्याचा पण मला टिफिन करायचा. तो पण म्हणाला मला पराठेच दे मम्मी, तर मग त्याला त्याच्यासाठी पराठे करत आहे. स्वयंपाकाला वेळच होऊन जातो आणि इकडे चालू आहे माझी गडबड सकाळी. एका एक साईडनं ठेवला चहा, मी त्याला ओरडत आहे पहिले आंघोळ कर आणि मग नाश्ता करतं. त्याचं चालू होतं नाही पहिले मी नाश्ता कर आणि मग आंघोळ करणार. तर असं दोघांची आमची किचकिच चालू होती. तर तो ऐकला नाही, त्यांनी त्याच्याच मर्जीचं केलं आणि पहिले नाश्ता केला आणि मग आंघोळीला गेला. तर आमची रोजचीच अशी चालू राहते सकाळी सकाळी. आणि मला त्याच्या पॅरेंट्स मिटिंगला जायचं होतं सानंदच्या, तर मला पण वेळ होत होता. मला अकरा वाजता साडेदहा ते बारापर्यंत पॅरेंट्स मीटिंग होती, त्या पण मला पण लवकर निघायचं होतं. आता मी याचा टिफिन रेडी करून दिला कबीरचा आणि आता मी पटकन सगळ्यांना चहा देऊन पॅरेंट्स मीटिंगला जायचं आहे. तर ते तिकडे उशिरा उठल्यामुळे यांचा चहा पण उशिरा होतो. सानन आणि माझा सकाळी चहा होऊन जातो, कारण का आम्ही सकाळी लवकर उठतो. सानंदची सकाळी साडेसहाला ट्युशन असतं रेग्युलर, ते होतो साडेसहाला जातो आणि मग माझा त्याच्यासोबतच चहा होऊन जातो. तर असं इकडे चालू आहे. माझा तेल दिसत नव्हतं आणि माझ्या हातीच तेलाचं उठलं होतं. तर असा गोंधळ कधी कधी होऊन जातो जेव्हा कामात आपण बघणार राहतो. तर ते इकडे एका इकडे सगळ्यांना आपापल्या हाती द्यावं लागतं. कधी घेतात आपल्या हाताने, पण जेवता जेवता उठवायचं नाही म्हणून मी त्याच्या हाती देऊन दिलं. तर इकडे माझी निघण्याची गडबड चालू झाली, घड्याळीच्या काट्याकडे लक्ष आणि फायनली टाईमवर रेडी झाली. आता निघते मी. अशी गडबड राहते सकाळी. आणि इकडे आता ॲटो लवकरच मिळाला नाही, तर ॲटो मिळायला खूप वेळ लागतो. आणि मी मॅक्सीमध्येच जाते, व्यवस्थित वाटते मला. मी ॲटो फक्त मॅक्सीमध्ये एवढे झटके लागतात ना, एखाद्याचं ऑपरेशन झालं तर हाड नक्कीच मोडणार. फायनली मी आली आता घरी आणि आता जे माझे पेंडिंग काम आहे ते करते. मला छान फुलं दिसले तर आल्या आल्या पहिले फ्रेश झाले आणि पहिले मी माझं वंदना राहिली होती सकाळची, ते करून घेते. तर झाली माझी वंदना आणि फुलं असल्यावर खूप छान दिसते. स्तूप पण इतकं सुंदर दिसतं. बरेच जण विचार, त्याच्याबद्दल माहिती सांगितली मी तुम्हाला. तर आत्ता मी थोडीशी जो दुपारचा स्वयंपाक राहिला माझा तो करते. ते भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.